Loksabha निवडणुकीत नामुष्की करणारा पराभव हाती आल्यानंतर सत्ताधारी महायुतीने आपल्या पराभवाचं आत्मपरीक्षण सुरू केलंय. आपण नक्की कुठे कमी पडलो आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी काय करावं याचा विचार महायुतीने सुरू केला. विशेषतः विजयाची अपेक्षा असलेल्या परंतु निराशा पदरात पडलेल्या भारतीय जनता पक्षाने यावर बराच विचार केला. त्यातून मतदारांपैकी दलित आणि अल्पसंख्याकांची मतं आपल्या विरोधात एकगठ्ठा गेल्याचं महायुतीच्या नेत्यांच्या लक्षात आलं. मग मतदारांपैकी काही घटकांना आकर्षित करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी नवीन उपायांची चाचपणी सुरू केली. त्यातून त्यांच्या हाती एक हुकमाचा पत्ता लागला. त्याचं नाव मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. महायुतीचा विधानसभेत विजय झाल्यानंतर या योजनेचे नियम आणखी कडक करण्यात आले. त्यामुळे आता या योजनेचा फडणवीस सरकारमध्ये लाडक्या बहिणींना कसा फायदा होईल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. वर्षभरापूर्वी मध्य प्रदेशमधील तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडली बहन ही योजना सुरू केली. त्याच धर्तीवर ही नवीन योजना आखण्यात आली. या योजनेचं चांगलंच फळ महायुतीला मिळालं. लोकसभेतलं अपयश धुवून निघालं. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासात अभूतपूर्व असा विजय सत्ताधाऱ्यांना मिळाला. एकट्या भाजपला एकशे तेहतीसच्या जवळपास जागा मिळाल्या तर महायुतीला विधानसभेत दोन तृतीयांश जागा मिळाल्या. परंतु सुरुवातीपासूनच विरोधकांच्या निशाण्यावर असलेल्या या योजनेला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलंय. त्यातच आता सर्वोच्च न्यायालयानेही प्रतिकूल ताशेरे मारल्यामुळे या योजनेचं भवितव्य अधांतरी टांगलंय. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं पाऊल टाकत असल्याचा दावा करत राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सुरू केली. तेव्हा उपमुख्यमंत्री असलेले devendra fadnavis हे या योजनेचे खरे शिल्पकार. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जून दोन हजार चोवीस मध्ये या योजनेची घोषणा केली. लगोलग अर्थमंत्री ajit pawar यांनी पूर्ण अर्थसंकल्पात जुलै दोन हजार चोवीस मध्ये या योजनेसाठी तरतूद केली. महिलांना आर्थिक स्वावलंबन देणं, त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करणं आणि त्यांच्या कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत त्यांची भूमिका मजबूत करणं हा या महत्त्वाकांक्षी योजनेचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलं. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. हे पैसे महिलांना त्यांच्या वैयक्तिक आणि घरगुती खर्च चालवण्यासाठी कामाला येतात. विशेषतः दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबातील महिलांना ही रक्कम हा मोठा आधार ठरला. महाराष्ट्रातील अडीच कोटी महिलांना या उपक्रमाचा लाभ झाल्याचा एक अंदाज आहे. गेल्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता होती. त्यातून या रकमेचे हप्ते न मिळण्याची भीती निर्माण झाली. तेव्हा सरकारने हालचाल करून महिलांच्या खात्यात रक्कम जमा केली.
या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि जास्तीत जास्त महिलांना योजनेत सहभागी करून घेण्यासाठी सरकारने मोठीच तत्परता दाखवली. अर्थात पुढे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा त्यामागे विचार होताच. सत्ताधाऱ्यांच्या या कार्यक्षमतेमुळे आपल्या विजयाची शक्यता धूसर होईल हे विरोधकांनी तेव्हाच ओळखलं होतं. त्यामुळेच या योजनेमुळे राज्यात दिवाळं निघेल अशी टीका महाविकास आघाडीतील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांनी केली होती. परंतु ही टीका करताना त्यांनी स्वतः निवडून सत्तेवर आल्यास महिलांना अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यासाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्न महायुतीने केला तेव्हा त्याचं उत्तर महाविकास आघाडीला देता आलं नव्हतं. सत्ताधाऱ्यांची ही तत्परता व्यर्थ गेली नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत विजयाचं श्रेय बहुतांशी माझी लाडकी बहीण योजनेला देण्यात आलं. शिंदे सरकारने शिकाऊ उमेदवारांसाठी विद्यावेतन, ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी आणि मुंबईतील पाच ठिकाणी प्रवासी गाड्यांना टोल माफी अशा अन्य योजनाही राबवल्या होत्या. मात्र विधानसभा निवडणुकीत भरघोस यशाचं सर्वाधिक श्रेय ladki bahin योजनेलाच देण्यात आलं. ladki bahin योजनेमुळे महायुतीच्या दृष्टीने महिला हा हक्काचा मतदार वर्ग बनला. खास करून आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गातील महिलांनी युतीला मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. परंतु निवडणुकीच्या प्रचार काळात मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा निवडून आल्यास ही रक्कम आणखी वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं. पुन्हा विजय मिळाला तर ही रक्कम एकवीसशे रुपये करू असं ते म्हणाले होते. तर त्यांच्यावर कडी करण्यासाठी विरोधी पक्षांनी ही रोख दुप्पट करून तीन हजार रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. निवडणुकीच्या काळात विरोधकांनी आणखी एक आरोप केला होता, तो म्हणजे ही योजना हा महायुतीचा केवळ एक जुमला आहे आणि महायुती परत निवडून आली तर ही योजना बंद करण्यात येईल. त्या आरोपाचं उत्तर देताना शिंदे, फडणवीस आणि पवार या तिघांनीही ही योजना बंद करणार नाही असा निर्वाळा दिला होता. ही टीका मात्र काही प्रमाणात खरी ठरली, कारण निवडून आल्यानंतर महिन्याभरातच महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरू केली आहे. या योजनेतून आर्थिक मदत मिळवणाऱ्या महिला खरोखरच गरीब आहेत का? गरिबांसाठी असलेल्या या योजनेसाठी घालून दिलेल्या त्या निकषांमध्ये बसतात का, याचा आढावा सरकार घेणार आहे. या योजनेसोबतच इतर योजनांचा लाभ घेणाऱ्यांना दिली जाणारी मदत कमी करण्यात येऊ शकते अशा वार्ता प्रसिद्ध झाल्या. सरकारमधील मंत्र्यांनी हळूहळू का होईना याची कबुली दिली आहे. अपात्र लाभार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी आणि खास करून या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना बाहेर काढण्यासाठी लाभार्थ्यांची छाननी सुरू करण्याचा विचार सरकार करत आहे. अर्थात ही छाननी सरसकट होणार नाही, तर केवळ विशिष्ट तक्रारींवर आधारित पडताळणी सुरू करण्यात येते असं स्पष्टीकरण महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलंय. दुहेरी किंवा एकापेक्षा अधिक नोंदणी, मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न, चारचाकी वाहनांची मालकी आणि रहिवास अशा काही मुद्द्यांवर ही पडताळणी करण्यात येईल. काही जिल्ह्यांमध्ये वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला लाभार्थी असल्याच्या किंवा संबंधित कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्याच्या तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे आल्या होत्या. तसंच ही योजना महाराष्ट्रात राहणाऱ्या महिलांपुरती मर्यादित आहे, त्यामुळे ज्या महिलांचं लग्न इतर राज्यात झालंय त्यांची निश्चिती करून त्यांना वगळण्यात येईल असं तटकरे यांनी सांगितलंय.
वर्धा, पालघर, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यातून अशा प्रकारच्या बहुतांश तक्रारी आल्या होत्या. या सर्व छाननींमुळे सुमारे पन्नास लाख महिलांची नावं लाभार्थ्यांमधून वगळली जातील. थोडक्यात पंचवीस टक्के महिला या योजनेतून बाहेर पडतील असा अंदाज आहे. या योजनेवर सरकारचे दरवर्षी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये खर्च होत आहेत. या छाननीमुळे राज्य सरकारचे नऊशे कोटी रुपये वाचतील असा अंदाज आहे. एकीकडे हा विचार सुरू असताना सर्वोच्च न्यायालयानेही या योजनेला लक्ष्य केलंय. जे लोक काहीच करत नाहीत त्यांना द्यायला सरकारकडे पैसा आहे, पण जेव्हा न्यायाधीशांचा पगाराचा प्रश्न येतो तेव्हा ते आर्थिक संकटाचं कारण पुढे करतात, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने सरकारवर ताशेरे ओढलेत. ऑल इंडिया जज असोसिएशनच्या न्यायाधीशांच्या निवृत्ती वेतनात आणि पगारात वाढ करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. तिची सुनावणी करताना न्यायालयाने सरकारला फैलावर घेतलं. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. न्यायमूर्ती गवई यांनी यापूर्वीही ladki bahin योजनेवरून राज्य सरकारवर ताशेरे ओढले होते, हे इथे उल्लेखनीय. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्यांकडे पैसे आहेत, जे लोक काहीच करत नाहीत त्यांच्यासाठी राज्य सरकारकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांच्या पगाराचा प्रश्न आला की ते आर्थिक संकटाचं कारण पुढे करतात. निवडणुका आल्या की लाडकी बहीण सारख्या योजना राबवण्याचे आश्वासन काही पक्ष देतात, असं न्यायालयानं म्हटलंय. आता न्यायालयाच्या या टिप्पणीनंतर सरकार काय भूमिका घेतं आणि राज्य सरकारच्या या छाननीमुळे महिला मतदारांमध्ये काय प्रतिक्रिया उमटते हे पाहणं रंजक ठरणार आहे. या योजनेवर खुश होऊन राज्यातील वेड्या बहिणीची ही वेडी माया ही युक्ती खरी करून लाडक्या भावांना सत्तेत आणलंय. परंतु प्रशासकीय, राजकीय आणि न्यायालयीन अडचणींचा पाढा संपत नसल्यामुळे ही माया वेडीवाकडी ठरत असल्याचं चित्र निर्माण झालंय, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.